आता आपल्याकडे फक्त बोरच जातीचे आहेत ना?
आम्ही फक्त बोरमध्येच काम करतो.
ह्या शेळ्या आहेत ना ह्या आता मोठ्या, ह्या किती वर्षाच्या झाल्या आता?
हा या या पाटी आहे, या तर पाटीच आहे. या साधारण अडीच तीन वर्षाच्या शेळ्या आहेत या. आणि या पाटी या तशी नऊ महिन्याची पाट आहे. ही जी पाट तुम्हाला दिसते ही नऊ महिन्याची पाट आहे.
हम्म.
तिचं वजन आता पन्नास किलो आहे. ती पण कारण ती हंड्रेड पर्सेंट बोर आहे. म्हणजे ज्यावेळेस हंड्रेड पर्सेंट अनिमल जो असतो त्यांची जी वजनाची ग्रोथ आहे ती आपल्या जनरेशनच्या शेळ्यांपेक्षा जास्त असते.
हम्म हम्म.
म्हणजे आता काय होतं माहिती आहे का, आपण देशी शेळ्या आहे त्यांचं अं, चाऱ्याचं नियोजन म्हणजे आपण शेळ्यांना जो चारा लागतो देशी शेळ्यांना तोच यांना चारा लागतो, यांना वेगळं काही लागत नाही.
अच्छा.
ही पण एक शेळी आहे, ॲक्च्युली ही पण मटन मार्केटसाठी डेव्हलप केलेली ब्रीड आहे. पण सध्या काय आहे, ह्या ब्रीडची संख्या कमी आहे म्हणून हिची मागणी जरा जास्त आहे.
हम्म हम्म.
तर मागणी जास्त असल्यामुळे हे ब्रीडिंगला वापर करतो म्हणून रेट जास्त आहे.
हा म्हणजे आणि हा आता म्हणजे ब्रीडिंग वर काम करून पुढे एकदा त्याची मागणी.
आता आता सध्या ब्रीडिंगला आहे, सध्या जेव्हा जोपर्यंत सगळीकडे बोर होणार नाही तोपर्यंत हे ब्रीडिंगसाठी त्याची डिमांड राहणार.
हम्म. हम्म.
ज्यावेळेस सगळीकडे बोर तुम्हाला दिसेल, जसे आज तुम्हाला घरोघरी बोरच्या शेळ्या नाही, तुम्हाला घरोघरी देशी शेळ्या दिसतात, देशी शेळ्यांचे पिल्ल, गावरान शेळ्या दिसतात, हा ते आपले संगमनेरी, उस्मानाबादी, सूर्य या शेळ्या दिसतात.
हा हा. हा जसं आपल्या भागात संगमनेरी वगैरे. हा हा.
तशाच ज्यावेळेस आपण ज्यावेळेस अं, घरोघरी तुम्हाला बोरच्या शेळ्या दिसतील, म्हणजे आफ्रिकन बोर जातीचे पिल्ल तुम्हाला किंवा शेळ्या दिसतील, त्यावेळेस ते कटिंग मार्केटला जाणार आहे, कारण ती क्वांटिटी त्या प्रमाणामध्ये वाढणार आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
जेव्हा क्वांटिटी वाढेल त्यावेळेस ते कटिंगलाच विकलं जाणार आहे.
पण आता तरी हम्म.
कटिंगला आजही विकलं जाऊ शकतं, पण कटिंगला न विकता सध्या ब्रीडिंगला पैसे जास्त भेटत असल्यामुळं ब्रीडिंगला मागणी जास्त आहे म्हणून ते ब्रीडिंगला विकले जातं.
आता आणि ब्रीडिंगला पण मागणी जास्त आहे आता सध्या. हम्म.